वीस चोवीस तास मराठी न्यूज. उठा चला महाराष्ट्र घडवूया.
युतीचे वातावरण बिघडू नये यासाठी भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी लक्ष घालावं, शिवसेना जिल्हाप्रमुखांचे भाजप नेत्यांना आवाहन. कल्याण लोकसभा मतदारसंघात भाजपचे पदाधिकारी, मंत्री, खासदार श्रीकांत शिंदे यांच्या प्रचारासाठी हिरारीने भाग घेत आहेत. या आमदाराने गोळीबार केला त्या आमदारांचे समर्थक भाजप कार्यकर्ता असल्याचे भासवण्याचा कितीही प्रयत्न केला तरी ते भाजपचे नाहीत. भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी आणि आरपीआय यांना एकत्र घेऊन श्रीकांत शिंदे काम करतात, त्यामुळे त्या मोठ्या मताधिक्याने निवडून येतील. गणपत गायकवाड यांनी जे कृत्य केले ते निश्चितच चुकीचे आहे आणि जर त्यांचे समर्थक असा काही कांगावा करत असतील आणि युतीमध्ये घोळ घालण्याचा प्रयत्न करत असतील तर त्यामुळे गणपत गायकवाड यांना जामीन होईल, अशा भ्रमात त्यांनी राहू नये. श्रीकांत शिंदे यांच्या बाबतीत अपप्रचार करू नये, त्यामुळे युतीचं वातावरण बिघडू शकतं. युतीचे वातावरण बिघडू नये यासाठी बीजेपीच्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांनी निश्चितपणे लक्ष घालावं आणि त्या दृष्टीने असे जे काही लोक युतीचं वातावरण बिघडवण्याचा प्रयत्न करतात त्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख गोपाळ लांडगे यांनी केलं आहे. गणपत गायकवाड यांच्या कार्यालयात भाजप कार्यकर्त्यांची बैठक झाली. या बैठकीत भाजप कार्यकर्त्यांनी कल्याण लोकसभा मतदारसंघ भाजपला मिळावा अन्यथा काम करणार नाही असा इशारा दिला आहे. या बैठकीला शिवसेना शिंदे गटाने प्रतिक्रिया दिली आहे. वीस चोवीस ताससाठी कल्याण प्रतिनिधी. नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी पाहत रहा वीस चोवीस तास मराठी न्यूज. उठा चला महाराष्ट्र घडवूया.
त्यांनी भ्रमामध्ये राहू नये आणि डॉक्टर श्रीकांतजी शिंदे यांच्या बाबतीमध्ये अपप्रचार करू नये. याचा अपप्रचार केल्यामुळे आजूबाजूच्या मतदारसंघामध्ये त्याचा प्रचार होईल आणि युतीचं वातावरण बिघडू शकतं आणि हे युतीचं वातावरण बिघडू नये याकरता बीजेपीच्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांनी निश्चितपणे लक्ष घालावं आणि त्या दृष्टीने असे जे काही गण गुंड प्रवृत्तीचे लोक युतीचं वातावरण बिघडण्याचा प्रयत्न करतायत त्यांचा बंदोबस्त करावा.
नवीन नवीन बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी वीस चोवीस तास न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.